निश्चय भगव्या महाराष्ट्राचा, धगधगत्या मशालीचा. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, जिल्हा संघटक कोल्हापूर आणि माननीय महेश उत्तम उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते, कोल्हापूर.
पावसाचा जोर कमी असला तरी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे शिरोळ येथील जावईवाडी परिसरातील नागरी वस्तीच्या शेजारी पुराचं पाणी आलं आहे. त्यामुळे येथील नागरिक स्थलांतर होण्याच्या तयारीत आहेत. तसेच या परिसरामध्ये नगर परिषदेनं टाकलेला कचरा पुराच्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर नागरी वस्तीला आला आहे. त्यामुळे नागरिकांच्यातून संताप व्यक्त होतोय. पुराचं पाणी वाढले तर कचरा नागरी वस्तीमधील घरांमध्ये शिरण्याची शक्यता असल्याने तात्काळ हा कचरा नगर परिषदेनं हटवावा अशी मागणी येथील नागरिकांच्यातून होत आहे. तसेच नरसेवाडी येथेही नागरी वस्तीसह ST बस स्थानकामध्ये पुराचं पाणी शिरलं आहे. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.